नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि स्वागत आहे तुमचे झटपट इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे मिळून मॅक्झिमम शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हे जे पैसे आहे 2000 रुपये PM किसान सन्मान निधी योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते असे मिळून 6000 रुपये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जे आहे ते जमा झालेले आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये बरेच असे शेतकरी आहेत ज्यामध्ये PM किसान सन्मान निधी जे योजनेचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचे जे पैसे आहेत ते अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. आणि असे बरेच सुद्धा शेतकरी आहेत ज्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचे सुद्धा त्यांना अजून या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर याचे काय काय कारणं असू शकतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आलेले असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझा जो नवीन व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर पोहोचेल. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, असे शेतकरी ज्यामध्ये PM किसान सन्मान निधीचा त्यांना एकही हप्ता जमा झालेला नाही, तर याचं एक रिझन आहे की तुमची eKYC जी प्रक्रिया आहे ते पूर्ण झालेली नाही. तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली की नाही हे आपल्या चॅनलवरती कसे पाहायचे याचा व्हिडिओ अगोदरच पोस्ट केलेला आहे. तुम्ही चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन तिथे तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता की तुमची KYC प्रक्रिया जी आहे ते कंप्लीट झालेली आहे की नाही आणि जर ती झाली नसेल तर तुम्ही कशा प्रकारे करू शकता. तर याचं त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांमध्ये PM किसानचे पैसे तर मिळाले आहे परंतु नमो शेतकरीचे योजनेचे जे पैसे आहेत ते जमा झालेले नाही, तर मित्रांनो याचं एक रिझन आहे की PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये तुमचं जर रजिस्ट्रेशन नवीन असेल तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे जे पैसे आहेत ते जमा झालेले नाही. कारण मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचाच योजनेचा जो डाटा आहे तो नमो शेतकरी योजनेकरता यूज केला गेलेला आहे. त्यामुळे जे रजिस्ट्रेशन नवीन असेल त्यांना नेक्स्ट इन्स्टॉलमेंटमध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचे जे पैसे आहेत ते मिळेल. PM किसान सन्मान निधीचा एक हप्ता मिळाला आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा एक हप्ता मिळाला, परंतु दुसरा हप्ता जो आहे नमोचा तो तुम्हाला मिळालेला नाही. तर याचा एक रिझन आहे मित्रांनो की तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये उशिरा जे रजिस्ट्रेशन आहे किंवा उशिरा जर KYC केलेली असेल तेव्हा अशा प्रकारचा जो प्रॉब्लेम आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांचा झालेला आहे. तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ते अगोदरच झालेली आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी KYC प्रक्रिया वेळोवेळी केली नाही त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेकरता ते पात्र नव्हते. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो दुसरा हप्ता आहे तो ट्रान्सफर झालेला नाही.
त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे पैसे आहेत ते ट्रान्सफर झालेले नाही, तुमचं रजिस्ट्रेशनसुद्धा पूर्ण झालेलं आहे, तुमचं eKYCसुद्धा पूर्ण झालेली आहे, परंतु मित्रांनो तरी देखील तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे ट्रान्सफर झालेले नसेल तर मित्रांनो याचं एक रिझन असं आहे की तुमच्या अकाउंटशी तुमचा आधार नंबर जो आहे तो कनेक्ट नाही आहे. जर तुमचा आधार नंबर तुमच्या अकाउंटशी कनेक्ट नसेल तर तुमच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर थ्रू तुमच्या अकाउंटमध्ये जे पैसे आहे PM किसान आणि सन्मान निधी योजनेचे दोन्ही योजनेचे तर ते ट्रान्सफर होणार नाही. जर तुमचा आधार कार्ड तुमच्या अकाउंटशी लिंक आहे की नाही हे तुम्ही आधार कार्डच्या वेबसाईटवर जाऊन तिथेसुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे काही बेसिक प्रॉब्लेम्स होते, बऱ्याच जणांना प्रश्न आलेले होते की आम्हाला अशा प्रकारचे पहिला हप्ता मिळाला पण दुसरा हप्ता मिळाला नाही, आम्हाला PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो मिळाला परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना नमोचा जो हप्ता आहे तो मिळाला नाही. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच तुमच्या अदर शेतकरी मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना जर काही अडचण असेल तर त्यांना देखील समजेल की आपल्या अकाउंटला पैसे का आले नाही. आणि मी जे काही तुम्हाला प्रोसेस सांगितलेलं आहे, जसे की KYC आहे, आधार सीडिंग आहे, सोबतच तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते जर नवीन असेल तर अशा प्रकारचे जर तुमच्या प्रॉब्लेम्स असतील तर हे देखील त्यांना कळेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता मला अजून देखील सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर अशा प्रकारचे व्हिडिओ आहे ते पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.